होय हो, म्हणजे तर टोळी उचलायची. किती बऱ्या उचलणी होती की बाई टोळी सारखी सारखी टोळी.
ऊस संपल्यावर टोळी उचली ते मग काय करते?
15 दिवस बी झालं नाही इथं येऊन.
मग ऊस संपला की.
15 दिवसालाच टोळी. हा.
ऊस संपला ना.
हो, संपला ते आलं खरं, पण सारखं सारखं टोळी उचलायचं लय कदर येते बाई. पसारा बांधा बांधीन.
चार्जिंग नाही नाही उद्या आपल्या टू उचलायची.
हा.
पुन्हा बघू.
हा, टोळी उचलायची टोळी.
जायचं लगेच.
दुसऱ्या गावाला जायचंय आपल्याला.
ते कांदा चिरून काय बनवणार आहेस?
ते आता उपीट बनवायले, भाकरी खावटा, भाकरी खावटा नाही.
हम्म.
उपीट बनवायला लागली.
चल बाहेर आगा पिलू पिलू.
गरज बनवायचा होता गोड.
पिलू पिलू बाहेर चल.
येते का बनवाय उपीट?
उपीटला माय मम्मी कढीपत्ता आणायला पाहिजे होता.
येतोय का म्हणजे काय?
तेव्हा बनवलं नाही ती म्हणून म्हणतोय ना.
होय ना गो, ना गो.
हा.
कडीपत्ता आणा ना मग तिथला थोडा जाऊन.
तू काय करी पण
त्या तिथं आहे द्या कशी तिथल्या.
ते माणूस हाणेन बाबा.
नाही आणि आणायचं.
तेव्हा बनवलं नाही म्हणून म्हणायलो ना.
तिथून मागं तुम्ही खाल्ला नाही मी केलेला कधी म्हणजे.
मम्मी.
ओ, डोळ्याला पाणी आ.
ऐ.
हो.
तुले कारखान्याला जायचं, कारखान्याला.
कारखान्याला नाही जायचं, कारखान्याला.
जायचंय, भया म्हणलाय.
भया म्हणलेत काय?
हं.
काय म्हणले?
कारखान्याला जायचंय.
तुझे म्हणले होय?
हा.
कांदा गैले तिखट आहे. मला तर म्हणले काय दुसऱ्या गावाला जायचंय. आओ अनु, भैया तर मला म्हणले दुसऱ्या गावाला जायचंय. तुलाच कसं काय म्हणले ग? हा.
हम्म.
आओ. हा.
मम्मा, इकडे बघ.
हा.
बरं, उरका उरका पटपटा, अंधार पडायच्या आधी. हो, लाईट नाही यायची वाटतं, येते वाटतं.
तुम्ही झोपा कधी बी अंधार पडायच्या टायमाला झोपा जा. दिवस मावळा आता उठून बसायचं कळत नाही काय नाही. दिवस मावळा झोपावं का तरी?
काय होतंय त्याला?
काय होतंय त्याला?
असं धर इकडून पर. बोट येऊ देऊ नको मधी.
दिवसभर इकडं अख्खा दिवस पडेल असतोय की झोपा.
दोन्ही धर ना हाताना, दोन्ही धर हाताना.
दिवस मावळा की झोपत आता.
काय करावं? आळूस आल्यावर
हम्म.
आळूस आल्यावर आता आळूस आहे काय?
काय करावं?
आण गे, आण ना. नाही जायला ते.
जा जा तू पण. अर्धा तास म्हणल्यावर मग आम्हाला इथं बनवायचंय आता. ते आणते आता.
मी आणतो ना.
इकडं आण बाळा, इकडं.
कवाशी मा आता पाहिजे ना.
चाललोय मी.
बघ.
कवाशिक जातात?
हे काय आता सकाळपासून जातो ना.
सकाळपासून जातो.
मम्मी, चालते ना.
ए, चल, तुम्हाला इथं काम करू लाग, धरते ना. चल, कढई कुठे आहे ती कढई?
हे येतंय घागरीवर.
मी झोपणार आहे आता.
मला द्या ना. जरा कढीपत्ता, हा कढीपत्ता, कढीपत्ता, आरडा वरडा आरडा वरडा.
हा ना. हा ना, किती उशीर झाला या.
नाही.
गेलं त्याला.
माणसाला कवा सुखानं बसू देणार नाही.
अहो, पण दिवस मग आता झोपायचं असतं का माणसाला? सुखाने झोपू देणार नाही, बसू देणार नाही जरा.
हो. उड्या हाणावं का माणसाला?
उड्या नका, बसायचं तिकडे बाहेर.
बाहेर हे वाजत आहे, गार लागायला.
तुम्हाला जर्किंग.
टॉप.
दोन.
बारका मोठा घरा सगळं संपला उपीटा सारखा.
आता
हो.
आणा पप्पा आपल्याला मोठा करा.
काय?
मोठा घरा उपीटाला. हे बारकच आहे, बारकाच चिकट चिकट होते.
अहो दे आता करा कसं तरी येडं वाकडं.
ते चाळणीतून चाळा नाही ते दुसऱ्या घरे.
मग काय त्याच्यात काय थोडंच आहे, आळ्या पाळ्या काय आहेत का?
हा, ते काय दुसऱ्या पुड्यामध्ये निघलात म्हणून दुसरा घेतलाय पुढं.
बघावं लागतं ना पण.
तर आता ह्याच्यात काय आहे काय माहिती. मोठ्या चाळणीने चाळावा, तिच्यातून पडणार नाही.
हाय तर.
पडते ना सगळं.
हाय तर यात.
त्याच्यात नाही दिसेल.
मग चाल.
तुम्हाला लय उपीट खावा वाटायला म्हणलं तर भाकरी करीन.
दररोज दररोज भाकरीच असतात का काहीतरी वेगळं असतंय ना? पप्पा ब्रेड आणलेत, मी पॅटीस बनवीन म्हणलो होतो, पण नको आता.
ब्रेड आणली तू?
हो.
चहामध्ये खायचे ते. ब्रेड आणली तर आबीकडे गेलतो तर 2 दिवस आम्ही ब्रेड लय खाल्ले पाहिजे.
बनव चहा. हा, बनव ना चहा, आपण खाऊ दादा.
सकाळी, संध्याकाळी, दुपारी.
हा.
आता डबल डबल चहा असतोय काय?
कवा बनवलाय आता?
आता नाही, आता सकाळच्या.
कवा बनवलाय पण चहा?
मला कोण पिलंय?
तुम्ही प्यालात ना, मी पिले का?
तू चहा सोडलास ना, तू पिऊ नको ब्रेड खाऊ नको
हा म्हण बघ मम्मी, मी चहा सोडलाय म्हण.
तू म्हणलीस की मी चहा नाही पित आता.
हा, उद्यापासून पिणार आहे ना मी आता चहा.
ब्रेड आणले म्हणून.
<laughs> नाही.
<laughs>
ए पडतान रे.
हे पुढ्यात नाही बाई, हे आताच आणलेलं आहे काय की.
हम्म.
त्याच्या हातावर नको आलाय, हाता नको वडव, हे होतंय पुन्हा दुखी येते हातात.
काय तसं खेळ खेळायली माय माय, उचलून घेऊन निघालाय तिला.
तिला लय मजा वाटायली खांद्यावर.
हम्म.
कांदे पिशवी जण होती तू.
माय मम्मी.
म्हणलं होतं तुझ्या बाप येऊस तर घरा भाजीन. तर काय ते आले लवकर.
हायच कुठं या इथं हाय, लय लांब थोडीच आहे. उद्या चला टोळी भरायची म्हणल्यावर कपडे बिपडे मायलेच राडा काय.
हो बाय, ते कपडे बांधून ठेवावं लागते ना अर्धे मी आताच.
हम्म.
ह्याच्यात नाही आता आळ्या. हे लय जास्त होईल का हो?
काय माहिती मला, तुम्ही करणारे मला विचारा जास्त होईल का कमी होईल. मग आम्हा फक्त खायचं कळतंय.
खाणार आहेत ना तुम्ही? खायचं कळत आहे, पुन्हा जास्त केलं लय म्हणतात ना, लय झालं जास्त, लय मोठं करणार आहे तुम्ही. एक जण बोलू तर देत नाही तुलचं बी.
आपले भांडे घासायची राहिली तर आताच्या चहाचे नाही, ते चहाचे आणि दुपारचे जेवणाचे.
घासलेस की दुपारच्या जेवणाच्या पण ह्याच्यासोबत घासायची जेवण आता झाल्यावर. पिशवी तर फाटून गेली सगळी.
तिला मॅगी दे बरं करून मम्मी, उपट झाल्यावर खाती या.
नाही आता मॅगी गेली, उपीटच चारायचं तुला. मिरच्या आहेत का गं?
लाल झाल्यात पूर्ण.
लालला काय होतं, लालच असतात इकडं कर्नाटकात तसे लालच बनवून आणतात ना उपीट.
मग हायत हायत उपीट लाल नाहीत बनत.
हे लाल मिरच्यातच बनवतात की, उपीट नाही म्हणे.
हम्म.
उपीट लाल मिरच्यात बनवतात असं म्हणलं.
कसं सांडलं असते गरा ह्याच्यावर गॅसवर.
अगं ते चाळायचं होतं ते टाक बघितलं मी, ह्याच्यात परत घेतला, त्यात लागलं वळवळ करायला. अगं माय म्हणलं, म्हणून असं चाळणीत टाकताना ते सांडला. चाळणीतून म्हणलं चाळा येईन, ते चाळा बी ना, तेल काढावं लागतंय. गोड करायचं होतं पण साखरच नाही.
गोड मला लय आवडत.
हो ना, गोडच म्हणलं होतं मी अभि.
आता दुसऱ्या गावाला गेल्यावर गोड बनवत, मोठा गरा आणून छान छान.
इकडं मोठालाच भेटतोय जरा पण हे.
पप्पा पुन्हा आपल्याला आहे का नाही ब्रेड आणि आपण पॅटीस बनवू.
हम्म. हम्म. बरं बरं.
हा
तू तर काय काय बनवतेस ना.
नाही, आता गाजर का हलवा पण बनवायचा आहे पप्पा. काय ह्या बाजारी आणा गाजर किलोभर
हा हा हो.
आणि साखर आणा आणि दुधाचं पाकिट पण आणा.
ए आडू नका रे.
ते गॅस असा पाहिजे होता मांडलेला, इकडं असा उरपाटा मांडला, ते मोठा गॅस पलीकडून जातोय. त्यांना म्हणलं होतं इथं असं मांडू देतो.
आता तिथं असा नाही मांडायचा पहिल्या जागावर.
हा मध्येच बांधायचं, मध्येच मांडायचं.
हा
त्यांचं ऐकायचं नाही आता त्या बापाचं. त्या बापाचं ऐकलं की लय आडमुठे होते.
हम्म.
बाहेर सिलेंडर मध्ये गॅस,
कॉक चालू करायला मी हा.
बघ की येडा घालून जावं लागतं बाहेर.
काढूनच ठेवा की रे, काय आहे की.
मम्मी.
हो.
झालं का नाही? उरक ना पटकन, भूक लागली मला.
झालं झालं, थोडंच राहिले, हटायचं आता नुसतं.
गप आहे, पाय काढे.
पप्पा.
त्यांचं दोघाचं.
हा.
काय झालं या तिला? हम्म?
काय झालंय का तुला? मग का म्हणून हसकायलीस? का म्हणून हसकायलीस मग?
पप्पा, तुम्हाला भूक नाही लागली? इतकं शांत, इतकं इतकं शांत बसलात म्हणून म्हणलं उरक नाही काय नाही.
लागली ना भूक. पण तुम्ही कसे उरपाट्या टकुऱ्याचे माणसं आहेत.
हा.
ते उपीट सकाळ असते का संध्याकाळी असते खायला?
आम्हाला भाकरी खाऊ वाटणार म्हणून आम्ही केलं आता. तुम्ही खा सकाळी, आम्ही खातो आता. तुम्हाला
पप्पा, पप्पा, आपण कारखान्यात आहेत, घरी नाही तर. सकाळी उपीट बनवायचं नाश्त्याला, पुन्हा जेवण काय भाकरी बनवून आणायचे जेवायला.
त्यांना काय घरी आणि दारी. त्यांना खायला भेटलं बस झालं.
बरं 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 बरं.
घरी नाहीत आणीत असं बनवायला सकाळून. पोहे नाहीत आणीत, गरा नाहीत आणीत. कवा आणते?
माघार बोलायला शिकवायला का?
अन काय मग, लय बोलायचं नाही चर चर.
हा, तिला म्हणायचो का त्यांना म्हणायचं, ती तीच तुम्हाला म्हणली.
चांगलं शिकवा जरा तिला.
काय आणू नाही, तर तर बोल नको हा.
तिला तसं नाही म्हणायचं पप्पा.
हा.
तिला तसं नाही म्हणायचं.
तुला
ताई म्हणायचं, ताई.
गाणं म्हण ना मग एक.
समजले का तुम्हाला म्हणा, मन बरं तसं येतं का तुला म्हणायला?
येतंय.
मन बरं.
मला सकाळी म्हणते.
आता काय म्हणा येत नाही होय.
मन बरं. अनुसुरी म्हणतेत मले, समजले का तुले?
हा.
नसतंय.
मग कसं मग? कसं असतंय?
पप्पा म्हणतात मले.
आ.
पप्पा म्हणतेत मले, समजले का तुले?
हा, मग तुम्ही अनुसरी म्हणलात ना म्हणून.
हा, म्हण बरं.
बघ बघ, समजले का मले? पप्पा म्हणतेत मले.
पप्पा म्हणतात मले.
समजले का तुले?
समजले तुले.
तसं नाही म्हणायचं, तू पप्पा आहेस काय? आणू आहेस ना तू?
मग आणूच ना.
आणू म्हणायचं, समजले का तुले?
त्यांना सांगायली तसं ते अनुश्री म्हणतात मला म्हणलं नाही का, त्याच्यामुळे ती तुझ्या बापाला सांगायली तशी.
काय म्हणणार तू, म्हण बरं.
समजले का तुले? पप्पा म्हणतात मले.
गपची बसा तुम्ही आता.
आता गपची बसा.
काय म्हणतात मले?
मायो.
किती राडा पडलाय माझ्या.
उचल पटापटा ते. मम्मी, तू पण म्हण.
मला नाही बाई येत अनुसारखं.
येत
म्हण की.
कसलं भारी झालं, असं कधीच नाही झालं मोकळं मोकळं. मला म्हणले येते का तुला बघ.
पप्पा म्हणली होती.
हो.
बघा पप्पा, पप्पा, उपीट बघा कसलं मस्त झालं या.
म्हणले, येतंय का तुला?
कुठे या?
हे तर नाही.
हा.
ते तिकडे कढईमध्ये आहे. बघायला लागली तिकडे, बघा या गोण्यांनी.
तुम्हाला द्यायचंय का लगेच?
हो ना.
मग इथं पुढं सारखं तिकडं होणार नाही, मध्ये कुपीत नाही हो ना.
ह्या इथं या गोणीवर.
बघ ना बसलेत कुठं लांब त्या तिथं महाग सारखा मग.
कोपऱ्यात जा.
हो,
कोपीच्या. मला पण दे मम्मी लगेच.
तुला बी लगेच देऊ?
मला हे दे ना.
आणूला नको देऊ.
पाण्यात हात धुवा दे ना.
पाण्यात हात दे. काय म्हणतात पप्पा मम्मी?
हो, पाण्यात हात धुवा मुदाम म्हणले, त्यांना काही आलं नाही म्हणायला.
ते काय द्यायली ना पाण्यात हात धुयाला.
घर असल्यासारखंच करीत बघ. हं, करा.
उठणार नाहीत पटकन, तिकडं बाहेर जाऊन बकेटीत धुणार नाहीत हात.
दुसऱ्याला नाव उठवते ना. तुला द्यायचं लगेच?
हो.
ते प्लेट ह्याच्यात ठेवा.
तू का म्हणून धुईलेस हात? तिकडे जा ना उठून.
दुसऱ्यालाच नाव उठवते ना का बसाय मग. दुसऱ्याला शिकवितान ज्ञान.
भाकरी वाढायच्या, खायला हात धुया, पाणी द्यायचं नाही.
पप्पा, हात इथं धुवायचे नसते तर जेवण करायच्या जागेवर धुवून यावं लागत असते बाहेरून.
तुझ्या मैत्रिणीला आवाज दे ना आणून. तुझ्या मैत्रिणीला आवाज दे ना उपीट खायला ना गं?
ती खात नाही.
खात नाही? खाती आहे.
नाही खात.
तूच खात नाहीस, ती खाती आहे.
बोलव पळ तिला.
मी नाही खात.
बरं धर, हे देऊन ये तिला. तिला देऊन ये, धर.
जा पळ.
मला लुटत दगड.
ही तर चप्पल आहे ना तुझी.
नाही म्हणत ना म्हणजे.
घाल.
तू देऊन ये. धर तू देऊन ये.
आणू म्हणतात मले.
हा, आणूच की मग तू.
मम्मी, मला पाणी दे प्यायला.
तुला पाणी प्यायचंय? तुझं बुटकं ते तिकडंच असेल का नाही? आणलं इकडं.
आणले.